होणार असेल, आता इतकं तंत्रज्ञान पुढे गेले की त्याच्यावर अगोदरच लस काढतायत, रोग होण्याच्या आधीच लस द्या. पण तेव्हा एवढं तंत्रज्ञान नव्हतं, डॉक्टरही उपलब्ध होते, लोक तर लई मरायचे एकमेकाचं. ह्या माणसाला म ती हे येऊन चावली, मग काय पीस, की तीच मस दुसऱ्याला जाऊन चारायची, ते चावायची. आणि असा तो एका घरातले कुटुंबाचे कुटुंब मरायचे आणि एक गाव असं पूर्ण वस पडलं होतं, त्या गावात कोणीच नव्हतं, सगळं गाव त्यांना रिकामं दिसलं. म्हणजे लोक काय करायचे होते ते दोन तीन घरं गावात, तुम्ही विचारा तुमच्या जुन्या आजोआजोबांना की त्यावेळेस किती आपल्या सुद्धा मराठवाड्यामध्ये घडलेलं आहे. अनेक गावाचे गावं वस पडले, घराला कुलप लागले, म्हणून काय केलं मग जे जिवंत आहेत ते लोक शेतात जाऊ जाऊ राहिले, गावाचं दुसरीकडे बसवलं त्यांनी. अशा कितीतरी घटना झालेल्या आहेत. मग तसं त्या एका गावातले सगळे लोक गेले होते आणि कोणीच नव्हतं. मग हे लोक तिथं आले, किती जण होते हे? सातशे जण होते. मग ह्या सातशे जणांपैकी तिथं त्यांनी बघितलं की घरं इतके पॉश बांधलेले, शेती एवढी, आणि इथं कोणीच नाही. आता तोपर्यंत कोणीच नाही म्हणजे पिसा मेल्या, पिसा नाही, पिसा गेल्या म्हणजे रोग गेला. मग ह्यांनी काय केलं, ह्याच्यापैकी सहाशे जण त्या गावातच राहिले. म्हणले आता तिथं बी जायचं, एकच गादी आहे, तिथं भांडणं कुठं करीत बसाव, आणि त्या गावामध्ये एवढे लोक जाऊन अजून कायला वाद वाढवाव. म्हणून त्यांनी काय केलं, त्या सहाशे लोकांनी तिथलं एक एक घर घेतलं, चार चार एकर, दहा दहा पंधरा पंधरा एकर शेती घेतली आणि मस्त वस्ती केली, राहू लागले. आता उरले किती? शंभर. शंभरच उरले. शंभर पुढे निघाले, शंभर पुढे निघाले. एक नदी होती, नदीतून पोहून जायचं होतं आणि नेमकं हे नदीच्या पाण्यात शिरले की पूर आला, त्याच्यातले पन्नास वाहून गेले. आता राहिले पन्नास. पन्नासचे जरासं पुढं आले की एक जंगल होतं, जंगलामधून त्याला काही कळालं नाही, वाघाची टोळी अंगावर पडली आणि त्याच्यातले पन्नास मधले पंचवीस न गेले. आता तीस घालून टाकू आपण एकदाच, लय लांब आले आपल्याला, वेळ झाला, आधीच उशीर झाला आपल्याला, आहे की नाही? चाळीस घालून टाकू, चाळीस गेले, दहाच उरले. दहा उरले. एकदम गावाच्या शेजारच्या गावात आले, ज्या गावात जायचं होतं तिथं शेजारी आले की त्या शेजारच्या गावामध्ये एक श्रीमंत माणूस होता आणि त्याच्याकडे सात पोरी होत्या, सात मुली होत्या. त्यांचं लग्न होत नव्हतं पण प्रॉपर्टी लई होती. ही गोष्ट यांना कळाली तिथं बसल्या बसल्या. आता पुढच्याच गावात जायचे, त्याच्यातले सात जण तयार झाले, म्हणले ह्याच्या संग लग्न करू आणि इथंच घरदार करू, काय आलं तिथं भांडणं करायचे. हा, आता काही लोकांचा उद्देश बघा, काही लोकांचा नाही, आपलंच सांगू आपण, लोकांचं कायला म्हणायचं, आपलंच म्हणायचं. आपण देवदेव करतो कशासाठी? घर करायचंय, दार करायचंय म्हणूनच ना. खरं सांगा, आपला देवदेव म्हणजे असा आहे का की मला हे कशाचाच मोह होऊ देऊ नको, तुझी भेट होऊ दे, असं किती जणांना वाटतंय आपल्यापैकी? वाटतंय का? कधीतरी एकट्यात वाटत असेल, लेकानं शिव्या दिल्यावर, सुनानं शिव्या दिल्यावर, कुणातरी वैताग घरातून वैराग्य सोडल्यावर कधीतरी वाटतंय तसं, पण सुखासुखी वाटतंय का? नाही वाटत. म्हणजे आपला देव असा आहे. तसेच ते तेवढे जण जे आले होते ते एवढ्या जणांचा उद्देश की तिथं.
जाऊन आपण काहीतरी केल्यापेक्षा मग आता इथं आयतच मिळाले करू. ते गेले. आता उरले तिघजण. तिघजणही पुढे गेले. आता त्या गावामध्ये जायच्या आधीच थोडंसं अलीकडे आले. ते विचार केला तिघांना, म्हणले गादी एक आहे ना, आपण तिघ जण आता आता तिथं जाऊन काय भांडणं करावं का? मग ते तिघं असा विचार करू लागले की आपण मागच राहिलो असतो, घर मिळालं असतं, दार मिळालं असतं. आपले होते का नाही कधी कधी, मी तेव्हा ते हे केलं असतं तर बरं झालं असतं, उगाच सोडून दिलं. अरे पण जेवढं तुझ्या नशिबात आहे तेवढंच मिळतंय, मागे जा आणि पुढे जा काहीच नाही. फक्त देवाला एकच मागायचं, सतसत विवेक बुद्धी दे, योग्य वेळेला योग्य मला काय करता येईल याची बुद्धी मला दे, एवढं मागायचं, बाकीची मागायची गरज नाही. ही बुद्धी दिली की तो बरोबर त्या बुद्धीच्या अनुषंगानं आपल्याला वाणी देतो, मागायचं नाही मागायचं. मग त्या तिघामध्ये भांडणं लागले. त्या भांडणामध्ये एकमेकाला मारून झोडून दोघ जण मेले, एक उरला आणि तो त्या गावामध्ये जाऊन पोहोचला. हे इथं तर यांना निरोप आला होता, हजार लोक यायले, ते हजार जण माळी घेऊन उभे होते, पण इथं एकच दिसला आणि एकच त्या गादीवर बसला. आता हे कसे कसे आले? आता हे ज्याच्या त्याच्या कर्मानच गेले का नाही? ही जरी हा जरी दृष्टांत असला तो योग्य लागू होतो. आपलं पण असंच आहे, आपण जरी एवढे लागतो तर एवढे लागतो, पण आपण मरणाच्या आधी देव साध्य करेपर्यंत कुणाचा जीव धन संपत्तीत अडकतो आणि त्याच्यातच त्याचा मृत्यू होतो. हे कमवू ते कमवू म्हणता म्हणता कुणाचा लेकराचं कसं होईल, त्याच्या लेकराचं कसं होईल, त्याच्यातच अडकतो. बरं जाऊ द्या, ते प्रपंच काही. मी कीर्तन करायला सुरुवात केली आणि आता जर मला मरण आलं तर मी कीर्तन करीशी तो कीर्तनकारच होशी,
वैष्णव नवशे अरे जना अरे जना.
वैष्णव न होशी आरे जना. कीर्तनकार मेला म्हणजे त्याला स्वर्ग मिळतो का लगेच? नाही मिळत. हा एक व्यवसाय झाला की आता, हा निस्वार्थी तरी सेवा कुठं आहे? म्हणजे देव मिळावा ह्या हिशोबानं जर मी कीर्तन केलं तर मला निश्चित नेईल तो, पण माझा उद्देश जर
कले माझे संत.
कली माझी संत,
संत झाले पोटासाठी पोटासाठी बहुत.
पोटासाठी संत झाले कलित बहुत.
कली माझी संत झाले पोटासाठी,
नाही नाही नाही, पोटासाठी संत झाले कलित बहुत.
झाले करीत बहुत.
झाले कलित बहुत, असं आहे. तर अशाने काही आपल्याला ती प्राप्ती होत नाही. बरं, तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये जे आपल्याला सांगितलंय ते आपण त्याचं चिंतन आता साडे दहा वाजलेत आपल्याला घेऊ. कसं किती वेळ करायचं थोडं सांगा, म्हणजे मला बोलायचं कळतं. म्हणजे आटपायचं लवकर लवकर का बाबा यायला तर उशीर झालाय.
बघू पडायचं
हा, तू पुन्हा उशिरा यायचं आणि उशिरा सोडायचं असं नको व्हायला.
काय म्हणतात?
विठाला विठाला विठाला. म्हणून महाराज म्हणतात की एकतर परमार्थ मिळवण्याची किंवा देवाची भेटण्याची इच्छा होणं किंवा स्वतः मी कशाला आलो हे कळणं, ह्या गोष्टी तर अनेक लोकांच्या लक्षामध्ये येतच नाही. आल्या त्याच्यातून जे मार्गाला लागतात तिथं पण अडचणी आहेत. आपण आताच बघितलं की काहीचा झोपीत जात आहे, काहींचं दुखण्यात जात आहे, कळून बी आपल्याला अनेक अडचणी आहेत. आणि एवढं करून जर समजा तिथपर्यंत जर जात गेला कोणी तर तोच काय आहे मग भाग्यवंत आहे. म्हणून तर म्हणतात की हा रस्ता जर जेवढ्या लवकर सापडेल तेवढ्या चांगला. पण आपल्याकडे परत आहे की म्हातारपणी लोक येतात आपल्या संप्रदायामध्ये, जेव्हा दिसत नाही, जेव्हा दात गेले तेव्हा, किंवा आता काहीच काम नाही तेव्हा म्हणतात आता चला मंदिराकडे, आहे की नाही. की म्हणजे आधी आपला भ्रम असा असतो की संसार करत असताना जर आपण देवदेव केलं तर संसारात आपलं कमी लक्ष लागेल असं काही त्यांचा समज असतो. पण तसा तसा समज नाही आहे. तेच कळण्यासाठी
तरना भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. खूप कमी वेळ आहे आणि कमी वेळांमधली जर कोणती साधना असेल तर मग काय केलंय, आपल्या संतांनी हे गुह्य ज्ञान सार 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 काढून आपल्याला की कलियुगातल्या लोकांना आयुष्य कमी, त्याच्यात रोगराई, त्याच्यात संसाराचा गाडा, त्याच्यात जनसंख्या जास्त वाढली, त्याच्यात सगळ्यात म्हणजे वैराग्य होणं बी अवघड. वैराग्य होत नाही कुणा कुणाला. वैराग्य झाल्याशिवाय हा रस्ता पण सापडत नाही. वैराग्य काय हेच कळत नाही. पहिली गोष्ट आपल्याला होणं लांब राहील, वैराग्याची व्याख्याच आपल्याला अजून कळत नाही. मग याच्यासाठी काय करावं की ह्यांना वैराग्य सांगणं नको, ह्यांना दुसऱ्या भानगडीत पाडूच नाही, कारण आधीच कलियुगामध्ये खूप व्याप आहे. म्हणून सोप्यात सोपा मार्ग आपल्या संत महात्म्या लोकांनी आपल्यासाठी दिलाय. कोणता?
कलियुगा माझी.
साधना पैसो.
नाम संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. हे आपल्या संतांनी आपल्याला सार काढून दिलंय. काहीच नाही, इतका सोपा मार्ग आहे, इतका सोपा मार्ग आहे. हो का बाबा, माझा तर विश्वास पटला. मी तुम्हाला सांगते, मी जे कीर्तन करायले ना, ते कीर्तन म्हणजे तुम्हाला सांगण्यासाठी नाही, माझं मला आधी मी करूनच तुम्हाला सांगावं, हाच नियम आहे, हा सिद्धांत आहे की जेव्हा आपण आधी करावं आणि मग दुसऱ्याला सांगावं. पण मी प्रयत्न करते, माझे प्रयत्न चालू आहेत, मी काही पूर्ण नाही, पण नाम साधना सोपी म्हणजे खरंच सोपी आहे. फक्त ती आपण डोक्यात घेतली पाहिजे. डोक्यात एकदा बसली, बघा किती गणित अवघड असू द्या, एकदा डोक्यात बसलं की त्याला काय वाटत नाही त्याचं. आता आपण स्वयंपाक बिपाक करतो, एकदा केलेली वस्तू किती पक झोप डोळे झाकून बोलत बोलत मीठ मिरचू टाकता की नाही भाजीला तुम्ही, बिघडतंय का? म्हणजे डोक्यात एकदा बसलं की बसलं. मग नाम संकीर्तन म्हणजे नाम साधन घ्यायचं हे इतकं सोपं आहे. आणि ते सांगितलं आपल्याला संतांनी की नाम संकीर्तन. नाम म्हणजे काय? नाम, नाम म्हणजे काय? नाम. कोणाचं नाम? देवाचं नाव. हा, आता आपल्याकडे दोन नावं घेतल्या जातात बघा, देवाचं आणि संताचं. देवाचं पण नाव आणि संताचं पण. जेव्हा आपण विठोबा, राम, कृष्ण म्हणतो, ही कुणाची नाव आहेत? देवाची नाव आहेत. आणि ज्ञानोबा माऊली, तुकाराम महाराज.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय आवाज पहिल्यांदा जोरात. खूप सुंदर. की काय सांगू आता संतांचे उपकार, म्हणजे संतांनी हा मार्ग दाखवला म्हणून त्यांना सुचलं बरोबर. काय द्यावे त्यांशी भावे उत्तर राई. की तुकाराम महाराजांचा अभंग आहे, ते म्हणतात की त्यांना देण्यासाठी आपल्याकडे काही नाही का, कारण त्यांना या नामाचा महिमा कळाला म्हणून त्यांनी हे शब्द त्या संतांसाठी काढले. कशी आहे नामसाधना? नाम हे साराचंही सार. नाम काय आहे? साराचे सार. आणि